पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यालय खंदरमाळवाडी शाळेचा कायापालट करण्याचा माजी विद्यार्थ्यांचा निर्धार. सावता महाराज सेवाभावी संस्था घारगाव संचलित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यालय खंदरमाळवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर या स्वयंअर्थसहाय्यित तत्वावर मान्यता असलेल्या माध्यमिक विद्यालयात रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी माजी विद्यार्थी स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी 350 माजी विद्यार्थी विद्यार्थिनी व 16 आजी माजी शिक्षक या मेळाव्यात सहभागी झाले होते. खंदरमाळवाडी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यालयातून आतापर्यंत 650पेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेऊन बाहेर पडले आहेत. वैद्यकीय, अभियांत्रिकी, शैक्षणिक, सैन्य दलात, पोलीस दलात, शैक्षणिक क्षेत्रात, धार्मिक व व्यावसायिक क्षेत्रात अनेक विद्यार्थी उल्लेखनीय कार्य करत आहेत. या सर्व माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन शाळेचा कायापालट करण्याचा निर्धार केला आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या या युगामध्ये भौतिक सुविधांच्या कमतरतेमुळे ग्रामीण भागातील शाळेमध्ये दिवसेंदिवस विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी होत चाललेली आहे. या सर्व भौतिक सुविधा शाळेमध्ये निर्माण व्हाव्यात यासाठी लागणारी सर्व प्रकारची आर्थिक मदत या मेळाव्यामध्ये माजी विद्यार्थ्यांनी जाहीर केली आहे. आपल्या यशस्वी जीवनामध्ये बहुमूल्य वाटा असणारी शाळा व शिक्षक यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी प्रत्येकानं शाळेसाठी योगदान देण्याचा प्रयत्न करावा असा मानस अनेक माजी विद्यार्थ्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री काळे सर यांनी केलं. अध्यक्षस्थानी आदर्श शिक्षक श्री भंडलकर सर हे होते. प्रमुख अतिथी सावता महाराज सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा व खंदरमाळ गावच्या माजी आदर्श सरपंच सौ वैशालीताई डोके, संस्थेचे सचिव श्री किशोर नाना डोके उपस्थित होते. यावेळी आतापर्यंत विद्यालयात अध्यापनाचे कार्य करणाऱ्या सर्व आजी माजी शिक्षकांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यामध्ये Shri Pisal sir, Shri Dhamdhere sir, Shri Pramod Lende sir, Shri Giri sir, Jadhav sir, Gadekar sir, Tupsundar sir, Shirole sir, Medhe sir, Sawant sir, Nehe sir, Shengal sir, Sau Bhandalkar madam, Sangade madam इत्यादी शिक्षकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री अमोल लेंडे, श्री मच्छिंद्र रोडे यांनी केलं. श्री गणेश सोलाट सर यांनी मान्यवरांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी इयत्ता 10वी बॅच 2003 ते 2025 मधील सर्व माजी विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. महाराष्ट्र ऑनलाईनसाठी आदेश वाकळे आणि अनिल काळे सर.
कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आमचे मित्र आदरणीय भंडलकर सर, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संस्थेचे अध्यक्ष किशोर नाना डोके साहेब, आमचे सर्व शिक्षक सहकारी आणि उपस्थित सर्व आजीबाजी विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की गेली 25 वर्ष आपलं विद्यालय अविरतपणे या ठिकाणी सुरू आहे आणि हे अविरतपणे सुरू होत असताना या विद्यालयाची पूर्वीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती, अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त करत असताना सांगितलं की की आपली असणारी आज शाळेची आजची परिस्थिती ही आपल्याला बदलायची आहे. कारण आपण एखादी गोष्ट ठरवली ना तर ती नक्कीच बदलू शकते. आणि मला आजच्या या कार्यक्रमाच्या आपल्या सर्वांच्या मनोगतातून या ठिकाणी जाणवते की हे चित्र एवढ्या वर्षामध्येच हे 100% बदलल्याशिवाय राहणार नाही. ते आपण बदलून दाखवूच. म्हणजे कधी कधी असं वाटायचं का आम्ही नॉन ग्रँडला काम करतोय, पण ग्रँटेबलपेक्षाही आम्हाला हे जास्त काम करावं लागते. पण तो काळ आमचाही उमेदीचा होता. आता आम्ही खऱ्या अर्थानं थकत चाललेलो आहे. ती जरी पूर्वीची जी परिस्थिती होती ना, आता इथं बरेच आमचे सहकारी आहेत, प्रमोद लेंडे सर असतील, नमडे सर होते, बरेच शिक्षक सहकारी होते त्या काळामध्ये. तर एकदम चढाओढ चालायची आमची. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या संस्थेच्या अध्यक्षा आदरणीय वैशालीताई डोके यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेले. आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत केलेलं आहे. खूप काही धडपड होती, तळमळ होती आणि या दोन्ही असं या दाम्पत्याचं खऱ्या अर्थानं आपण आयुष्यभर विसरू, जे उपकार आहेत ते विसरू शकत नाही आणि पुढेही भविष्यामध्ये त्यांची तळमळ अजून टिकून आहे. त्यांना अजून ते नवीन नवीन काहीतरी शोधतायत, आपल्याला काय करता येईल. माझी शाळा आहे, माझं गाव आहे. शाळा ही गावाचं खऱ्या अर्थानं दैवत आहे. विद्यार्थ्यांना आम्ही आमचं दैवत मानतो, शाळा हे आमचं मंदिर मानतो आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हे आमचं कर्तव्य मानतो. आणि त्या दृष्टीने त्या ठिकाणी आपल्याला याही पुढे जाऊन प्रयत्न करायचा आहे आणि पुन्हा एकदा ही शाळा आपल्याला नावारूपाला आणायची आहे आणि ती नावारूपाला आपल्या सर्वांच्या असणाऱ्या सहकार्यानं येईल. मी आताच मागच्या पंधरवाड्यामध्ये अनुभवलं असेल, पुणे जिल्ह्यातील असणाऱ्या जालंधर नगरची एक शाळा आहे, माननीय शिक्षण मंत्री साहेब त्या ठिकाणी भेट द्यायला गेले होते. जगामध्ये की ज्या शाळेचा प्रथम क्रमांक आला, लोकसहभागातून उभी राहिलेली ती शाळा आहे. त्या शाळेचा आदर्श घ्या. ग्रामीण भाग आहे, अतिशय सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी राहते, पण लोकसहभाग इतका जबरदस्त की ती शाळा लोकसहभागातून जागतिक पातळीवरती एक नंबरची शाळा झाली. त्या ठिकाणी असणारे जे वारे गुरुजी आहेत त्यांनी ती घडवली आणि असंच सहकार्य याही पुढे या ठिकाणी आपण सर्वजण द्याल अशा प्रकारची मी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
खरं तर आपल्या या ठिकाणी स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं आता सगळ्यांची नाव घेत नाही, अनेक चेहरे ओळखीचे आहेत. खरं तर आज आपण सर्व शिक्षकांचा उपयोग केला आणि त्यामध्ये भंडलकर सर असतील, पिसाळ सर असतील, गिरी सर असतील, प्रमोद लेंडे सर असतील, तुपसुंदर सर असतील, नेहे सर असतील, डमडेरे सर असतील, शिरोळे सर असतील, सावंत सर असतील, Sangade madam, Bhandalkar madam, Kale sir, Sengal sir, Gadekar sir, Jadhav sir व स्वर्गीय सळके सर. या ठिकाणी आता मी थोडासा विस्तृतपणे सांगतो. काही मुलांच्या, काही विद्यार्थ्यांच्या, माजी विद्यार्थ्यांच्या त्या ठिकाणी मनामध्ये शंका असतील, परंतु या ठिकाणी मी खरं तर माळदवाडीमधून विना चपलाचा घारगावला जायचो आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये आमची सरला इथे सारिका आहे आणि फाटकी चड्डी असायची, करगोट्याला ते तरवाडाचं हे घालायचं पिळकावणं आणि आम्ही शाळेत जायचो. आणि तेव्हापासून त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये राजकारणामध्ये उतरल्यानंतर खरं तर आपण शाळा काढली पाहिजे आणि खंदरमाळामध्ये का शाळा काढायची त्याचं एकमेव कारण म्हणजे त्या कालखंडामध्ये 35 रुपये रोज मिळायचं बायांना. आपल्या महिला कुठे जायच्या? घारगावला जायच्या. आणि मला एक प्रसंग आठवतो, राजेंद्र निवृत्ती आहेर त्यांचा ट्रॅक्टर या ठिकाणी पलटी झाला होता आणि पाटलांची मुलगी मला वाटतं त्या ट्रॅक्टरच्या खाली अडकली होती इथं कुठेतरी, सुवर्ण, बरोबर ना? आज ती शेंडेवाडी का कुठेतरी हा का? आणि मी बराच प्रयत्न त्यापासून करायचो की ह्या ज्या आपल्या मुली आहे ना, हे फक्त 7वीपर्यंत शिकू शकतात आणि पुढचं शिक्षणाची मोठी अडचण आहे आणि म्हणून त्यासाठी शाळा काढली. आणि त्याच्यानंतर एका मुलीला तर मला वाटतं पालकाच्या आपण घरी गेलो होतो, ते म्हणे सर 35 रुपये रोज मिळतोय, इथं वह्या पुस्तकं नाही. मग आम्ही वह्या पुस्तकं सरांनी वगैरे घेऊन दिली. म्हणजे असं मनात आणू नका की आम्हाला शाळेच्या विषयी आस्था नाही किंवा काय. त्याच्यानंतरच्या कालखंडात बापू सांगितलं की खरं तर पुढच्या वर्षीपासून शाळा बंद करण्याचा विचार करतोय, परंतु तुम्ही एवढे एकत्र आल्यानंतर मला आता राहत नाही आणि ते काम करावंच लागेल, बंद करता येणार नाही. फक्त विद्यार्थ्यांचं जी विद्यार्थी संख्या कमी पडते त्याच्या बाबतीत मला सजग राहावं लागेल, मला जागृती करावं लागेल की आपण काहीतरी केलं पाहिजे.
पोलीसमध्ये आहेत, मन भारावून जातं, लक्षात ठेवा त्या ठिकाणी. ह्यापेक्षा मोठं असं म्हणजे पैसा वगैरे महत्त्वाचा नाही आहे, ही गुणवत्ता ह्या ठिकाणी महत्त्वाची. आज विद्यार्थी सकाळपासून बोलतायत, अतिशय उत्स्फूर्तपणे बोलतायत, मन मोकळेपणाने आपले विचार त्या ठिकाणी व्यक्त करतायत. हे पाहिल्यानंतर अतिशय मन भारावून जाते, लक्षात ठेवा. मुलीसुद्धा त्याचप्रमाणे आहेत आणि हा म्हणजेच क्वालिटी म्हणतो आपण ज्याला, गुणवत्ता जी म्हणतो ती आपल्या ह्या विद्यार्थ्यांमध्ये आहे आणि फार समाधान या ठिकाणी वाटतं आहे. तर अशाच पद्धतीनं या ठिकाणी मला पुन्हा एकदा मी तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना, माजी विद्यार्थ्यांना या ठिकाणी आव्हान करतो या ठिकाणी की वटवृक्ष जो आहे, लावलेला वटवृक्ष, याला बंद पडू देऊ नका किंवा याची भरभराट कशी होईल हे बघा. मग आपल्या सर्वांचा याच्यामध्ये वाटा असायला हवा, तुमचाही पाहिजे, आमचाही पाहिजे, संस्थाचालक त्यांचाही पण आहे, सगळ्यांचाच आपला आहे. आणि हे वटवृक्ष अधिक वृद्धिंगत कसा होईल हे बघा आणि त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहूया आणि अशाच कार्यक्रमाचं आयोजन नियोजन पुढे भविष्यामध्ये सुद्धा करत चला. कारण या मागच्या पिढीला, जी काय मागची पिढी आहे, लहान बालकं जी आहेत, ते आपलं अनुकरण करतील, ते पुढे भविष्यात ही जी काय मुहूर्तमेढ रोवली आहे ती पुढे घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी करतील, त्या निमित्तानं मी सांगू इच्छितो. त्यानंतर तर आता एवढं बोलून मी मला ह्या ठिकाणी जे काय तुम्ही मोठ्या मनानं जे काय सूचक आयोजक असतील यांनी अध्यक्ष मला ह्या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं बनवलं किंवा अध्यक्षपद दिलं त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी ह्या ठिकाणी आहे. आणि पुन्हा एकदा त्या माजी विद्यार्थी जे काय असतील 2003 ते 2000 आपला 25पर्यंत 24पर्यंत जे काय असतील ह्या सर्वांचं मी पुनश्च एकदा आभार मानतो, त्यांना धन्यवाद, खूप खूप धन्यवाद या ठिकाणी देतो. आणि भविष्यामध्ये आपण अजूनही चांगल्या प्रकारची प्रगती करा करा अशा प्रकारच्या सदिच्छा तुम्हा सर्वांना मी या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
हरवलेली पाखरे येतील का रे पुन्हा भेटायला? ते गेलेले क्षण पुन्हा सजवायला, आपल्या आयुष्याच्या पुस्तकातील ते अनमोल क्षण मिळतील का रे पुन्हा जगायला? दोस्तांनो,
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे, कसे वागणे कळ्यांचे फुलाची कळेना, कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुर हुर लावी. सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा वारा सांगे अरे अंगणी पुन्हा. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.